नमस्कार, story time या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण वाचतोय देशविदेशातील परिकथा हे पुस्तक. त्यातील निळ्या तलावातली राणी याचा पहिला भाग आपण वाचला. निळ्या तलावाच्या राणीने जादूने हुरानला बेडूक बनवले. त्याला सोडवायला बेला कशी येणार, बेलाच्या मदतीला कोण कोण येणार आणि हुरांची सुटका कशी होणार हे आप हे आपण या भागात वाचणार आहोत. चला तर मग वाचूया निळ्या तलावाची राणी ही गोष्ट.
इकडे बेलाच्या पिशवीत घंटा होती. ती हळूहळू याच वेळी वाजू लागली. किन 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 किन. बेला घाबरली. मालकाच्या गाईचे दूध काढीत होती ती त्यावेळी. सारखी घंटा वाजतच होती. ती मनात म्हणाली, हुरान नक्की संकटात सापडला आहे. उमेदीचा माणूस आहे, प्रामाणिक कष्टाळू पण आहे, पण बिचारा साधा भोळा आहे अगदी. काही असो, मला गेलंच पाहिजे त्याला सोडवायला. तिने त्याच दिवशी मालकाकडून रजा घेतली. काही दिवस गावाला जाऊन येते म्हणून सांगितलं. गेल्या चार महिन्यांचा पगार मागून घेऊन घरी आली व जादूच्या काठीस नमस्कार करून म्हणाली, काठी काठी, तू माझ्या वडिलांना एका सज्जन परीकडून मिळालीस. मी प्रार्थना करते, माझा हुरान असेल तिथे मला घेऊन चल. तिने शब्द ऐकले. चल तर बेटा, जाऊया लगेच. कोण बोलले? डोळे डोळे उघडते तर एक मोठा गरुड पक्षी काठीच्या जागी उभा. काठी कुठेच नाही. गरुड म्हणाला, बेला, परीच्या काठीनेच हे पक्षी रूप घेतले. आकाशातून जावं लागणार आहे आपल्याला, म्हणून चल झटपट. ती पक्षावर बसली व सू करत तो आकाशात झेपवू लागला, जसे वेगवान विमानच. हे पक्षी विमान तिने एका खूप दूर दूरच्या डोंगराच्या कड्यावर थांबवले, कारण कड्यावर तिला एक अगदी काळा कुळकुळीत ठेंगू माणूस दिसला. त्याला माहिती विचारावी म्हणूनच ती तिथे उतरली. जवळच तो माणूस बसला होता, मातीचे सहा घोडे किंवा खेळणी घेऊन. तो म्हणाला, ओ हो, किती दिवसांनी माणूस पाहतो आहे मी. नाहीतर या उंच कड्यावर कोण येतो? मुली, तू दयाळू दिसतेस, मला येथून सोडव बघ. माझे पाय पांगळे करून बसवलं आहे मला तिनं इथं. सोड सोडव मला पोरी. अरे बाबा, मी कुणी देवता परी नाही रे तुला शापातून सोडवायला. मी साधी मानवी मुलगी. मी कसं सोडवू तुला सांग.
तुझ्या हुरानची सुटका कर, त्या दुष्ट राणीच्या तडाख्यात सापडलेला. बस, तो बेडूक झाला आहे बापडा. काय? हुरान दुष्ट राणीच्या तडाख्यात? कुठली राणी ही? अरे ठेंगूदादा, मला सगळं सांग. अरे मी त्यांना आणायलाच निघाले आहे. माझं लग्न ठरलंय त्यांच्याशी. ठेंगूदादा सांग, कसं मी तुला तुला आणि त्यांना सोडवू? ठेंगूने एका झाडाकडे बोट दाखवीत म्हटले, सांगतो, नीट ऐक. झाडावर ते बघ, मी राजा असतानाचे माझे उंची कपडे. तुला छान होतील ते. घाल बघू. तुला तरुण पुरुषाचं रूप घेऊनच त्या बयेकडे जायला हवं. कोण बया? ती राणी, निळ्या तलावाची राणी हे तिचं नाव. पण ती एक जादूगरीणच आहे. फार चालाख आहे. तिची गाठ घे व युक्तीने तिचं मंतरलेलं जाळं तिच्या बटव्यात असतं ते काढून घे. मग तिची शक्ती खलास. जा, धीरानं वाग मुली. आम्ही खूप जण तुला आशीर्वाद देतो. विजयी हो. मग तिने तो पोशाख केला. काय सुंदर दिसत होती ती आता. ठेंगू म्हणाला, वा, राजा असावा तर असा. ती पक्षाला म्हणाली, पक्षा चल आता निळ्या तलावाच्या बेटावर थेट. व पक्षी अर्ध्या घटकेत तेथे आला. मग त्याला परत काठी बनवून तिने हातात घेतले व राणीची गाठ घेतली. जन्मात राणीने इतका सुंदर रूप सुंदर माणूस पाहिला नव्हता. होय, बेला गरीब असली तरी रूपाच्या बाबतीत राणीहून झकास आणि सुरेख होतीच मुळी. राणीला वाटले, नवरा असावा तर असा. आत्तापर्यंत आले ते कसले मेले भुक्कड लोक. तो हुरान चांगला होता, पण त्याने माझी जादू ओळखली म्हणून घालवून दिलं. याच्याशी लग्न करीन मी आता. आपण इकडे कोणीकडे? कोण आहात? राणीने विचारले. मी जांभळ्या बागेचा राजा. तुमची बाग फार सुंदर आहे असं ऐकतो. मुद्दाम बघायला आलो आहो आलो आहे. आम्ही तशीच करू बाग. राणी गोड शब्दात म्हणाली, वा वा, आनंदाची गोष्ट. चला जेवण करा आधी, मग माझी गरिबाची टिचभर व क्षुद्र बाग बघायला जाऊ राजे सरकार. खरेच काय ती बाग सुंदर होती. तऱ्हेतऱ्हेची कारंजी उडत होती. ताटली एवढे गुलाब जागोजागी उमललेले होते. तेथले अंजीर ओंजळीत मावू नयेत इतके मोठे व गोड तरी किती. आ हा हा. अशी बाग बेलाने जन्मात कुठे बघितली नव्हती. बेला उर्फ आपला राजपुत्र एकदम म्हणाला, वा, किती मनोहर आहे बाग. वाटतं इथून हलूच नये, येथेच जन्मभर राहावं.
राणी आनंदाने म्हणाली, ते तर फारच चांगलं होईल. मी प्रार्थना करते राजा, ही बागच नव्हे तर माझं सारं वैभव, द्रव्य, संपत्ती, राजवाडे आपल्या मालकीची करून देईन, फक्त एका अटीवर. आ? काय म्हणालात? ही दिव्य बाग माझी होईल? होईल, होईल, फक्त एक छोटी क्षुद्र अट. अट बोला. काही फारशी कठीण अट नाही. आपण माझ्याशी लग्न करावे. वा वा, छान. मला तरी हेच मनात येतंय. पण आजच नको लग्न बुवा. पहा ना, मी प्रवासाने दमलोय. जरा बागेत बसतो. वा, हे कुंड माशांचे काय? सुंदर, किती रंगांचे मासे. आपण अस्स तयार करणार एक कुंड. राणी सरकार, मासे कसे पकडता दाखवा ना मला. राणीने बटव्यातले जादूचे जाळे काढून पाण्यात बुचकळून म्हटले, लोहार सुतार यावर. झटपट दोन मासे उडी मारून आले जाळ्यात. राजाला ही गंमत बघून हसू आवरेना. तो म्हणाला, मी बघू का एकदा हा प्रयोग करून? मला जमेल? तसे अगदी सोपेच तर आहे. या म्हटले की येतात मासे वर. हे घ्या जाळं. पण आता एकदाच हं, मी थकलेय, घरात जाऊया. राजाने चपळाईने ते जाळे तिच्याच डोक्यावर घालून म्हटले, तुझं मूळ रूप धारण कर. दुष्टे, तू परी नाहीस, ठाऊक आहे मला. राणीने खूप धडपड केली, पण राजाने जाळे खूपच आवळले व त्या जाळ्यात परी, परी कुठली, एक कुरूप घाणेरडी जादूगरीण दिसू लागली. बागेतच एक कोरडा खूप खोल खड्डा होता. तेथे जाळं फरफटत नेऊन बेलाने खोल टाकले व तोंडावर खूप माती दगड लोटले. खड्डा बुजला, परी दिसेनाशी झाली. राजाच्या पायात एक बेडूक ड्राव ड्राव ओरडत होता. त्याच्या तोंडात एक छोटा चाकू धरला होता त्याने. बेलाने आपला चाकू ओळखला व तो काढून घेऊन पाते उघडून तिने स्पर्श करीत म्हटले, तू कोण? मूळ रूपात प्रकट हो. दुसऱ्या क्षणी हुरान तिच्या पुढे उभा राहिला. केवढी आनंदाची व भाग्याची गोष्ट. मग त्या दोघांनी पक्षावरून जाऊन त्या ठेंगू काळ्याची सुटका केली. शापातून त्याला मंतरलेल्या चाकूचा स्पर्श होताच एक देखणा राजा त्याच्यासमोर उभा राहिला व ते मातीच्या खेळण्यातले घोडे, ते खरे मोठाले पांढरे स्वच्छ उंच सुंदर घोडे झाले. कोपऱ्यात केर पानांची अडगळ होती. तेथे एक रथ उभा. त्याला घोडे जुंपीत राजा म्हणाला, मुलांनो, निळ्या तलावाचा खरा राजा मी. माझी बायको ती परी, परी नव्हे, जादूगरीण. मला ती जादूगरीण आहे हेही आधी ठाऊक नव्हतं. फार रूपवान म्हणून लग्न केलं तिच्याशी. पण ती दुष्ट छळू लागली माझ्या गरीब प्रजेला. वाटेल तशी रूपे देऊन गंमत पाहू लागली. मी रागावलो तशी मलाही हे ठेंगू निग्रोचं रूप दिलं होतं. चला, तुम्ही यातून सुटका केली माझी. आता इतरांचीही करूया. बागेतल्या कुंडातले मासे सगळे माझे प्रधान, सेनापती, नोकरचाकर व प्रजेपैकीच आहेत. मग तो रथ दुसऱ्या रस्त्याने धडधडत परत निळ्या तलावाच्या बेटात आला. राजाने त्या खड्ड्यावर खूप मोठे दगड ठेचून भरले व परिराणी मरून गेली. दुष्टाला असेच शासन देव देतो. बेला अन हुरानला आता द्रव्याचा काय तोटा? निळ्या तलावाच्या राजाने त्यांना खूप द्रव्य देऊन त्यांचे थाटात लग्न लावून दिले. आता बेला व हुरान आपल्या गावी आनंदात राहत आहेत.
मग कशी वाटली गोष्ट? आवडली ना? चला तर मग परत भेटूया पुन्हा एका नवीन पुस्तकासह. तोपर्यंत शुभरात्री.